नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपल्या हॅपी लाईफ या चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया काही चांगल्या संस्कारांबद्दल. चांगले एटिकेट्स काय असतात ते जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करूया. स्वतःला वचन द्या, लोक तुमच्याशी कितीही वाईट वागले तरी बदला घेण्यासाठी कधीही वाईट व्यक्ती होऊ नका. दयाळू राहा, देव तुमचं मन नक्की जाणून घेईल. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका, त्यांना त्यांचे बोलणे पूर्ण करण्याची संधी द्या. जेव्हा कोणी तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्यांच्या मोबाईलवर उजवीकडे किंवा डावीकडे स्वाईप करू नका. तुम्हाला माहीत नाही की पुढे त्याचे पर्सनल फोटो देखील असू शकतात. एकासारखे दोनपेक्षा जास्त कॉल कुणालाच करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचे काम करत असतील किंवा ते बिझी असतील. जर तुम्ही एखाद्याला खूप दिवसांनंतर भेटत असाल तर जोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टीबद्दल बोलत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचे वय किंवा त्यांचा पगार कधीही विचारू नका. जर कोणी तुम्हाला लंच किंवा डिनर देत असेल, तुम्ही चुकून सुद्धा मेनूवर महाग जेवणाची ऑर्डर करू नका. जर शक्य असेल तर त्यांनाच त्यांच्या आवडीचे जेवण तुमच्यासाठी ऑर्डर करायला सांगा. तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तीसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही की तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर. तुम्ही नॉर्मली कोणासोबतही चांगलाच व्यवहार करा, कारण तुम्ही चांगले आहात, मग दुसरे कसेही असू देत. जर तुमचा सहकारी तुम्हाला सांगतो की मला डॉक्टरांना भेटायचं आहे तर त्याला हे विचारू नका की कशासाठी. फक्त एवढेच बोला, I hope तुम्ही ठीक आहात. स्वतःच्या व्यक्तिगत आजाराबद्दल सांगण्यासाठी त्याला असहज स्थितीमध्ये कधीही टाकू नका. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते आत्ता पैसे देत असतील तर पुढच्या वेळी तुम्ही पैसे देण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो सहा दिसत आहे तो समोरून येणाऱ्या व्यक्तीसाठी नऊ दिसतो. जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंदच घेत नाहीये तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधीही तसे करू नका. तुमचे सनग्लासेस त्यावेळी काढा ज्यावेळी तुम्ही कोणाशी तरी रस्त्यावर बोलत असाल. ही एक सन्मानाची गोष्ट आहे. आय कॉन्टॅक्ट तुमच्या बोलण्यामध्ये महत्त्वपूर्ण आहे. अरे तुम्ही अजून लग्न नाही केलं किंवा अरे तुम्हाला अजून मुलं नाहीत असे प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचे घर का नाही घेतले किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्याला thank you, धन्यवाद नक्कीच बोला.
ते पैसे लवकर देऊन टाका जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच. हे तुमचा प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देते. गरिबांच्या मध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशांबद्दल कधीही उल्लेख करू नका. जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणे ही अशिष्टता आहे. जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कुणालाही देऊ नका. कुणाच्याही वजनावरून कधीच कुणाला काही बोलू नका, कारण त्यांचा काहीच नसतो. फक्त एवढेच बोला, तुम्ही खूप छान दिसता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. आणि काही तुम्हालाही माहीत असलेले चांगले संस्कार कमेंटमध्ये नक्की कळवा. Bye bye.